यावेळेस परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो की त्याने यावेळेस मला देवाच्या वचनातून दोन शब्द बोलण्याची संधी दिलेली आहे, याबद्दल मी परमेश्वराचे उपकार आभार मानते. आणि विशेष म्हणजे रेड्डी परिवार यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी आमच्या महिला मंडळाला या ठिकाणी बोलवलेलं आहे, प्रार्थनेसाठी आमंत्रित केलेलं आहे आणि या ठिकाणी प्रार्थनेची संधी दिली याबद्दल मी या रेड्डी फॅमिलीचे विशेष आभार मानत आहे. यावेळेस आपण वचनातून बघूया की आत्ताच आपण जे शास्त्रभाग वाचला तो आहे लूक तेविसावा अध्याय आणि एकोणचाळीस ते चव्वेचाळीस वचनामध्ये आपण वाचलेला आहे. आजचा जो आपला विषय आहे तो आहे पश्चाताप, ख्रिस्ताशी जवळीक साधण्याचा एक सरळ मार्ग, असा आपल्या आजच्या विषयाचा आजचा जो विषय आहे त्याचं नाव आहे, पुन्हा एक बार वाचते, पश्चाताप, ख्रिस्ताशी जवळीक साधण्याचा एक सरळ मार्ग. आता वाचलेल्या वचनामध्ये आपण जे काही बघितलेलं आहे त्यामध्ये काय दिसून येते आपल्याला की त्या ठिकाणी दोन चोर आहेत आणि येशू ख्रिस्त आहे. तर असे हे तिघ जण यांना काय केलेलं आहे, क्रूस खांबावरती खिळलेलं आहे. तर त्या येशू ख्रिस्ताच्या काळामध्ये आपण पाहतो की त्यावेळेस गुन्हेगारांना क्रूस खांबाची शिक्षा दिली जात होती आणि त्यातले त्यात जे गुन्हेगार आहेत ते अट्टल गुन्हेगार होते, त्यांनाच काय करायचे, क्रूस खांबाची शिक्षा दिली जात होती. पण आता ह्या ठिकाणी आपण पाहतो की जे दोन चोर आहेत त्यांना शिक्षा देणं योग्य आहे, कारण ते अटल गुन्हेगार होते, त्यामुळे त्यांना जी शिक्षा ठोठावली होती ती त्यांच्यासाठी योग्य होती आणि म्हणूनच त्यांना ती क्रूस खांबावर खिळण्याची शिक्षा मिळाली होती. परंतु आपण पाहतो की येशू ख्रिस्त ह्याला देखील त्या ठिकाणी काय केलेलं आहे, क्रूस खांबावरती खिळलेला आहे. परंतु येशू ख्रिस्ताने काहीही गुन्हा केला नव्हता, तरी देखील त्याला काय केलेलं आहे, क्रूस खांबावर खिळलेलं आहे. का? तर तो आपला तारणारा आहे आणि केवळ आपल्या पापांच्यासाठी त्याला काय केलेली आहे, या ठिकाणी शिक्षा देण्यात आलेली आहे आणि क्रूस खांबावरती खिळलेलं आहे. आता हे जे क्रूस खांबावरती ज्या वेळेला येशू ख्रिस्ताला त्या दोन चोरांना लटकवत होते त्यावेळेला तिथं जमलेले लोक आणि हे सगळे काय करत होते, ते बघत होते, हा देखावा काय चाललेला आहे ते सगळेजण काय करत होते, बघत होते. पण त्या ठिकाणी लोकच नव्हते प्रियजनांनो, तर त्या ठिकाणी देवदूत होते, निसर्ग होता आणि परमेश्वर स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होता. आणि तरी हे सगळेजण काय करत होते, त्या ठिकाणची परिस्थिती आपल्या डोळ्यांनी बघत होते. पुढे बघूया, आजच्या संदेशामध्ये आपण जे दोन चोर बघितलेले आहेत त्यांच्या जीवनातून आपण काय करणार आहे, धडा शिकणार आहोत. तर पहिला जो चोर आहे त्यांना काय म्हटलेलं आहे की येशू ख्रिस्ताला तो काय करत आहे या ठिकाणी बोलत आहे की तू जर आपण त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं तर त्याची बोली भाषा कशी आहे बघा. त्यानं काय सांगितलेलं आहे आपल्याला की त्याचा तू जर ख्रिस्त असलास तर काय कर, आम्हाला वाचव, तू आम्हाला वाचव, आहे का नाही. म्हणजे त्यानं काय केलेलं आहे या ठिकाणी येशू ख्रिस्ताची निंदा केलेली आहे. पण त्याचा प्रियजनांनो आपल्याला या ठिकाणी दिसून येते की त्यानं काय केलेलं आहे की त्याचा विश्वास अजिबात नाही, त्याचा स्वार्थ जो आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे की तो काय म्हणत आहे येशू ख्रिस्ताला की तू तुझा बचाव कर आणि आमचाही बचाव कर, असं तो या ठिकाणी त्याला सांगत आहे. परंतु या ठिकाणी त्यानं त्याची फक्त आपण बघतो की खात्री होती, परंतु विश्वास अजिबात नव्हता. आणि यामध्ये त्याचा स्वार्थ दडलेला होता की त्याला जर वाटलं असेल जर मी असं म्हणालो तर कदाचित येशू ख्रिस्त माझं म्हणणं ऐकेल आणि तो काय करेल, आम्हाला या ठिकाणी वाचवेल. परंतु याच्या मागे त्याचा उद्देश दुसरा काहीही नव्हता, फक्त त्याला त्या क्रूस खांबावरून खाली यायचं होतं आणि बस इथं त्याचा प्रश्न काय होत होता, मिटत होता. परंतु या ठिकाणी प्रियजनांनो अविश्वास आणि खात्री असून चालत नाही, नाही का. तर त्या ठिकाणी काय पाहिजे, संपूर्ण विश्वास पाहिजे. पुढं काय बघतोय आपण, तो काय म्हणते, तू जर ख्रिस्त असशील तर स्वतःचा व आमचा बचाव कर, असं एकोणचाळीसाव्या वचनामध्ये तो आपल्याला म्हणताना दिसत आहे. पुढे त्यानं काय केलेलं आहे की येशू ख्रिस्ताला या असं बोलण्याद्वारे येशू ख्रिस्ताला चॅलेंज केलेलं आहे की तू तुझा बचाव कर आणि आम्हाला आमचा पण बचाव कर. पण प्रियजनांनो, ज्यावेळेस एखाद्या वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला आपण देखील देवाला जर का कसल्या गोष्टी चॅलेंज केलं तर परमेश्वर आपल्याला तो आशीर्वाद देत नाही. कारण का आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे की त्यांना काय केलं होतं, येशू ख्रिस्ताची निंदा केली होती आणि मग त्यांना येशू ख्रिस्ताकडून आशीर्वादाची अपेक्षा केली होती. पण आपण पाहतो की जर आपण जरी आपल्या आयुष्यामध्ये तसं केलं, जर आपण येशू ख्रिस्ताला चॅलेंज केलं आणि आशीर्वादाची अपेक्षा केली तर तो आशीर्वाद आपल्याला कधीच मिळू शकणार नाही. म्हणून प्रियजनांनो, आपल्यामध्ये विश्वास असणं फार गरजेचं आहे. यावेळेस आपण वाचूयात याकोब चौथा अध्याय आणि दहाव्या वचनामध्ये काय म्हटलेलं आहे ते आपण पुढं बघूयात. याकोब याचा चौथा अध्याय आणि दहावं वचन, प्रभू समोर नम्र व्हा म्हणजे तो तुम्हाला उंच करेल. म्हणून प्रियजनांनो, जेव्हा आम्ही देवाकडे जर काही मागतो तर आपल्यामध्ये काय असलं पाहिजे, नम्रपणा असला पाहिजे. जर आपण नम्र झालो आणि पूर्ण विश्वासाने अंतःकरणपूर्वक जर परमेश्वराकडे आपण मागणी केली तर ती काय होईल, परमेश्वर ख्रिस्ताच्या ठाई ती आपल्याला आपली संपूर्ण मागणी काय करेल, आपली पूर्ण करेल आणि आपल्याला आशीर्वाद आशीर्वादानं तो भरून काढेल. या वचनामध्ये आपण काय बघितलेलं आहे, तो पहिला चोर आहे तो कसा या ठिकाणी आपल्याला दिसलेला आहे की तो उर्मट आहे, नाही का, येशूची निंदा करणार आहे, म्हणून त्याला या ठिकाणी आशीर्वाद प्राप्त झालेले नाहीत.
दुसरा चोर का यावेळी दुसरा जो चोर आहे त्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तो काय म्हणते, ज्या वेळेला येशू ख्रिस्ताच्या बाजूला तो क्रूस खांबावरती लटकवलेला होता, तो आज येशू ख्रिस्ताजवळ येऊन त्याला काय झालेलं आहे प्रियजनांनो, की आनंद झालेला आहे. का तर येशू ख्रिस्ताच्या लहानपणापासून त्याला तो ओळखत होता. येशू ख्रिस्तानं जे केलेले कार्य, चमत्कार हे सगळे त्याने त्याच्या जीवनामध्ये पाहिले होते. काही पुस्तकांच्या मध्ये आपण आपल्याला वाचण्यात आलेलं आहे असं की त्यानं तो येशू ख्रिस्ताला ओळखत आहे, असं काही पुस्तकांच्या मध्ये आपल्या वाचण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी त्याची खूप इच्छा असते की मी माझं पाप काय आहे येशू ख्रिस्ताजवळ कबूल करावं. ज्या ज्या वेळेस म्हणजे येशू ख्रिस्त ज्या वेळेला सुवार्ता गाजवत होता, परमेश्वराची सेवा करत फिरत होता, गावोगावी हिंडत होता, त्यानं सगळे केलेले कार्य चमत्कार त्या चोराला सुद्धा माहीत होते. परंतु त्याला नेहमी वाटत असे की मला पण जीवनाची तारणाची आशा मिळावी, असं त्या दुसऱ्या चोराला नेहमी वाटत होतं. परंतु त्याचं पाप त्याला काय करत होतं, शर्मेनं मान खाली घालायला लावत होतं आणि त्याची हिंमत झाली नाही प्रियजनांनो की त्या येशू ख्रिस्ताला जाऊन आपलं पाप कबूल करावं. परंतु त्याची मनोमन एक इच्छा इच्छा नेहमी होती की कधीतरी मला ही संधी मिळेल आणि ह्या क्षणाची तो काय करत होता, वाट बघत होता. आणि म्हणूनच त्यानं काय केलेलं आहे की पूर्ण आयुष्यभर त्याने चोऱ्या केलेल्या चोऱ्या केलेल्या आहेत, परंतु त्याची कधी हिंमत झाली नाही येशू समोर जाऊन आपले पाप कबूल करण्याची. आणि परंतु इच्छा मात्र नक्की होती त्याला की कधी ना कधीतरी मला येशू भेटेल आणि मी माझ्या पापाची कबुली त्याच्याजवळ नक्की करणार म्हणून, असं त्याला नेहमी वाटत होतं. क्रूस खांबावरती लटकत असताना त्याला आणि येशूला काय के केलेलं आहे, एकाच ठिकाणी शिक्षा झालेली आहे. आता ह्यावेळेस आपण बघतोय की ज्या वेळेस येशू क त्या चोराला संधी तर काय आयुष्यभर मिळाली नव्हती, परंतु शेवटच्या क्षणी ज्या वेळेला येशू ख्रिस्ताला आणि त्या दोन चोरांना एकाच वेळेस शिक्षा झाली क्रूस क्रुसावर क्रूस खांबावर खिळण्याची, त्यावेळेस येशू ख्रिस्ताला पाहून त्याला आनंद झालाय. प्रियजनांनो, परिस्थिती कशी आहे आपण लक्षात घेऊया. दोघांना पण क्रूस खांबावर ऑलरेडी खिळलेलं आहे, म्हणजे त्यांना किती वेदना होत असतील, त्यांची परिस्थिती कशी असेल. आपल्याला थोडा असा काटा जरी लागला तर कितीतरी वेळ आपली कळ जात नाही, त्रास होतो खूप, नाही का. मग त्यांच्या तर हातापायात खीळ ठोकले होते, पण तरी देखील तो काय केलेला आहे, काही क्षण आपली परिस्थिती तो काय केलेला आहे, विसरलेला आहे. कारण का तर त्याला समोर येशू दिसलेला आहे आणि त्याच्या मनात आले की आता माझी जी पूर्वीपासूनची इच्छा होती ती माझी आता पूर्ण होणार आहे. आणि त्याला ही जी संधी परमेश्वराने उपलब्ध करून दिली होती ती त्याला आता गमवायची नव्हती आणि सोडायची नव्हती. कसल्याही परिस्थितीत त्याला ही संधी जी आहे तिचा त्या तिचा त्याला काय करायचा होता, फायदा घ्यायचा होता. आणि म्हणूनच त्यानं काय केलेलं आहे की आपलं दुःख थोड्या वेळासाठी तो विसरलेला आहे आणि पुढं तो काय करत आहे, एक्केचाळीसाव्या वचनामध्ये त्यानं येशू ख्रिस्ताला बोल बोलायला सुरुवात केलेली आहे. काय म्हणते एक्केचाळीसाव्या वचनात आपण बघूया.
चाळीस व चाळीस आणि एक्केचाळीस वचनामध्ये प्रथमतः तो चोर कायम करत आहे येशू ख्रिस्ताचा दैवीपणा आणि जो निष्पापपणा आहे तो या ठिकाणी काय करतो, जाहीर करतो. तो काय म्हणतोय, तू देवाचा पुत्र आहेस आणि तू तारणार आहेस. म्हणजे या ठिकाणी काय करत आहे तो, प्रथमतः देवाची स्तुती करत आहे नाही का, आणि आपलं पाप कबूल करत आहे. आणि त्यांना आपल्या पापाची कबुली देखील या ठिकाणी दिलेली आहे की तू देवाचा पुत्र आहेस आणि तू तारणार आहेस, अशी का अशी त्या चोराने काय केलेलं आहे या ठिकाणी कबुली दिलेली आहे. ही शेवटची संधी त्याला कोणत्याही प्रकारे त्याच्या हातून घालवायची नव्हती, कारण त्याला माहीत होतं की आता मी मरणार आहे, मला नंतर ही संधी मिळणार नाही. म्हणून त्यानं त्या ठिकाणी पाप पण कबूल केलेलं आहे आणि येशू ख्रिस्ताचा दैवीपणा देखील त्या ठिकाणी काय केलेला आहे, त्याने तारणारा म्हणून देवाचा स्वीकार केलेला आहे. त्याला हे माहीत होतं की येशू ख्रिस्त लवकरच पुन्हा या जगामध्ये येणार आहे, कारण त्यानं येशू ख्रिस्ताने केलेले जे चिन्ह होते, चमत्कार होते, ते त्याला माहीत होते आणि त्या त्याला पक्की खात्री झाली होती की हाच येशू ख्रिस्त आहे, तारणार आहे. आणि तो जरी आता आम्ही मेलो तरी तो काय करणार आहे, येशू ख्रिस्त दुसऱ्या वेळेस परत येणार आहे, ही त्याला काय होती, खात्री होती. ख्रिस्त स्वतःचे राज्य घेऊन पुन्हा एकदा या जगात येईल अशी त्याला काय होती, खात्री होती. आणि त्याला माहीत होते की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त होते. योहान तीन सोळामध्ये हे वचन सांगितलेलंच आहे, कारण परमेश्वरानं आपल्याला सगळ्यालाच हे वचन सांगितलेलं आहे नाही का, की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवील त्याचा नाश होऊ नये तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. हे त्या चोराला सुद्धा माहीत होतं आणि म्हणूनच त्याला खात्री होती की येशू ख्रिस्त हा दुसऱ्यांदा येणार आहे, त्यावेळेला त्याची आणि आमची गाठ पडणार आहे. म्हणूनच तो पुढच्या बेचाळीसाव्या वचनामध्ये काय म्हणत आहे की येशू तू आपल्या राजाधिकाराने येशील तेव्हा माझी आठवण कर. असं हे चोर काय म्हणत आहे त्या ठिकाणी येशू ख्रिस्ताला बोलत आहे. त्याचं संभाषण येशू ख्रिस्तासोबत चाललेलं आहे की देवा मला माहीत आहे तू तारणार आहेस, आमचा परमेश्वर आहेस, पण ज्यावेळेला तू दुसऱ्या वेळेला येशील त्यावेळेला तू काय कर, माझी आठवण कर. असं तो बेचाळीसाव्या वचनामध्ये येशूला म्हणत आहे, असं आपण बघत आहोत. <clears throat> आता या ठिकाणी माहीत आहे त्याला की ही माझी शेवटची संधी आहे आणि मी मरणार आहे. आता मला काही क्षणात माझं मरण होणारच आहे आणि मी मातीला जाऊन मिळणार आहे, कबरेत मला नेऊन पुरतील, पण तिथं काय राहणार माझ्या, काहीतरी थोड्या दिवसानं दुर्गंधी येईल आणि नंतर नंतर तर मांस पण गळून पडेल, वास येईल कबरेतून आणि नंतर शेवटी शेवटी तर फक्त हड्ड्यात शिल्लक राहतील नाही का. परंतु त्याला एक खात्री आहे की जरी माझ्या हड्ड्या शिल्लक राहिल्या तर ज्या वेळेला येशू ख्रिस्त येईल त्यावेळेला येशू ख्रिस्त काय करणार आहे प्रियजनांनो, की सगळ्यांना आपल्याला काय करणार आहे, तो आपल्या नावानिशी काय करणार, आपल्याला बोलवणार आहे. आपलं नाव घेऊन ज्या वेळेला तो आपल्याला बोलवेल त्यावेळेला आपली हड्डी ना हड्डी काय होणार आहे, एकत्र जुळून येणार आहे आणि आपण आहे तसं उठले जाणार आहोत आणि परमेश्वराला येशू ख्रिस्ताला आपण त्या ठिकाणी काय करणार आहोत, बघणार आहोत नाही का.
ही खात्री त्याला आहे. आणि म्हणून तो काय म्हणतो येशू ख्रिस्ताला की येशू, ज्या वेळेला तू येशील त्यावेळेला तू माझं नाव घेशील, मग त्यावेळेला मला पूर्ण खात्री आहे की मी काय करणार आहे, त्या कबरीतून उठून येऊन तुला भेटणार आहे. पुढं काय म्हणते बघूया. या चोरापासून जर आपल्याला काय घ्यायचं असेल तर तो चोर आपल्याला कसा पश्चातापी आणि आदर्शवादी आहे, म्हणजे पहिल्या चोरासारखा तो नाही, नाही का. मग त्यानं काय केलेलं या ठिकाणी, त्याचा पश्चाताप केलेला आहे आणि तो आदर्शवादी चोर असा या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. चाळीसाव्या वचनामध्ये तो आपल्या चोर साथीदाराला येशू ख्रिस्ताबद्दल दटावताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ज्या वेळेला पहिला चोर येशू ख्रिस्ताची निंदा करत होता, नाही का, की तू स्वतःचा बचाव कर आणि आमचा बचाव कर, त्यावेळेला ही गोष्ट दुसऱ्या चोराला आवडली नव्हती. त्यावेळेला तो काय करत आहे, त्याला दटावत आहे की तू तसं म्हणून तुझा विश्वास नाही का, आपण तर जे गुन्हा केलाय त्याची आपल्याला शिक्षा मिळालेली आहे ते योग्यच आहे, परंतु ह्यानं काही गुन्हा केलेला नाही, पण तरी देखील त्याला तीच शिक्षा झालेली, जी आपल्याला शिक्षा झाली तीच त्याला पण झाली, परंतु त्यानं काही गुन्हा केले. असं तो काय करत आहे, त्या पहिल्या चोराला दुसरा चोर दटावत आहे. नंतर एक्केचाळीसाव्या वचनामध्ये त्याने स्वतःचे पाप कबूल केलेले आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. तसेच या वचनामध्ये ख्रिस्त निष्पाप असल्याची साक्ष देखील चोर या ठिकाणी दुसरा चोर काय करत आहे या ठिकाणी आपल्याला देत आहे. बेचाळीसाव्या वचनामध्ये त्याने आपला आश्चर्यकारक विश्वास जो प्रभू येशू ख्रिस्तावर दाखवला आणि त्याचे त्याने येशू ख्रिस्ताचा त्या ठिकाणी काय केलेला आहे, बेचाळीसाव्या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताचा तारणारा म्हणून स्वीकार केलेला आहे. जी प्रार्थना केलेली आहे त्याने शेवटच्या क्षणी येशू ख्रिस्ताला जो प्रार्थना केली नाही का की ज्यावेळेस तू येशील त्यावेळेला माझी आठवण कर. आणि त्याच वेळेस आपण त्रेचाळीसाव्या वचनामध्ये बघतो की पर येशूने काय म्हटलेलं आहे, ताबडतोब त्याला त्याचं उत्तर त्या ठिकाणी मिळालेलं आहे. येशू ख्रिस्त त्याला काय म्हणतो की तू आजच माझ्याबरोबर सुखलोकात असशील. म्हणजे त्याने जी प्रार्थना येशूजवळ केली होती त्याचं उत्तर ताबडतोब त्याला त्याच म्हणजे मरण्याच्या अगोदर येशू ख्रिस्ताने दिलं होतं. तो म्हणाला होता की तू आजच माझ्याबरोबर सुखलोकात असशील. आता आपणास हे माहीत असू द्या की आपण जे ख्रिस्ती लोक आहेत ते जुने असो किंवा नवीन असो, पण आपल्याला आपले जे पाप आहे ते अंगीकार करण्याची खूप गरज आहे. आपला आपल्या प्रभू येशू ख्रिस्तावर किती विश्वास आहे हे आपण रोज तपासणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या पापाची कबुली करणं आपल्याला रोज आवश्यक आहे. पहिल्या चोराबद्दल असं म्हणण्यात आलेलं आहे की त्याला पहिले अगोदर संधी मिळाली होती, जसं दुसऱ्या चोराने संधीचा फायदा घेतला होता तशी संधी पहिल्या चोराला देखील मिळाली होती, परंतु त्यानं त्याचा फायदा घेतलेला नाही. बायबल असं सांगते की पहिल्या चोराने काय केलेलं आहे, पश्चाताप केला नाही, परंतु दुसऱ्या चोराने काय केलेलं आहे या ठिकाणी पश्चाताप केलेला आहे. चव्वेचाळीसाव्या वचनात आपणास पाहावयास मिळते की दिवस असतानाच त्या ठिकाणी काय झालेलं आहे, अंधार पडलेला आहे, नाही का. भर दुपारी त्या ठिकाणी सर्व देशभर, त्याच ठिकाणी नव्हे तर पूर्ण देशात अंधार पडलेला आहे. आणि त्या ठिकाणी पवित्र स्थानातला जो पडदा आहे प्रियांनो, तो काय केलेला आहे, तो मधोमध फाटलेला आहे.
मधोमध फाटलेला आहे. जर खाली येऊन फाटला असता तर लोकांनी आज बऱ्याच टिप्पण्या केल्या असत्या, कोणीतरी फाडला असेल, अंधार होता, काहीही त्याच्यावर आक्षेप घेतला असता नाही का. परंतु तो पडदा कसा फाटला? मधोमध फाटला. आणि त्याच वेळेस काय केलेलं आहे की येशू ख्रिस्ताने आपला प्राण देवाजवळ सोपून दिलेला आहे नाही का. अंधार पडण्या अगोदर पहिल्या चोराने आपलं पाप कबूल करावं अशी येशू ख्रिस्ताची इच्छा होती. कारण जर अंधार पडण्या अगोदर त्यानं जर येशू ख्रिस्ताजवळ आपलं पाप कबूल केलं असतं तर कदाचित त्याला देखील पापाची क्षमा मिळाली असती, परंतु त्यानं त्या संधीचा उपयोग घेतला नाही. परंतु दुसऱ्या चोराने ह्या संधी ही संधी मात्र दवडली नाही. त्यानं ते काय केलेली आहे, दुसरी संधी त्यानं त्याला जी मिळाली होती त्याचा त्यानं पुरेपूर उपयोग केला. आयुष्यभर त्याला संधी मिळाली नाही, पण शेवटच्या क्षणी का होईना त्याला परमेश्वराने संधी उपलब्ध करून दिली आणि त्याचा त्यानं काय केलेला आहे, पुरेपूर उपयोग फायदा करून घेतलेला आहे. त्यानं काय केलेलं आहे, परमेश्वराचं आपल्या पश्चाताप केलाय, आपल्या पापाची कबुली दिली, त्यानं काय काय केलंय वगैरे, आणि येशू ख्रिस्ताला तारणारा म्हणून त्यानं काय केलेलं आहे, स्वीकार केलेला आहे. आणि म्हणूनच प्रियजनांनो, आता येशू ख्रिस्तानं खुद सांगितले की आजच तू माझ्याबरोबर सुखलोकात असेल, म्हणजेच त्याचं तारण त्याच ठिकाणी झालेलं आहे, हे आपल्याला दिसून येते नाही का. प्रियजनांनो, आता लवकरच ह्या जगाचा काय होणार आहे, शेवट होणार आहे. आणि म्हणूनच सैतान काय करणार आहे, सगळीकडे अंधार पसरवणार आहे. तर ह्या जगात येशू ख्रिस्त पुन्हा एकदा येणार आहे आणि आपल्याला जी संधी आहे म्हणजे परमेश्वरानं आता आपण सध्या कुठल्या काळामध्ये जगत आहोत, शेवटच्या काळात. आणि हा काळ कुठला, तर कृपेचा काळ आहे. कृपेचा काळ आहे म्हणून प्रियजनांनो आजपर्यंत आपण काय आहोत, टिकून आहोत, कारण परमेश्वराची कृपा आपल्यावरती आहे. हां, म्हणून का येशू ख्रिस्त आपल्यासाठी स्वर्गामध्ये मध्यस्थी करत आहे नाही का. कारण आपले रोजचे जे पाप आहेत त्याचं ओझं खूप आहे, खूप म्हणजे खूप, म्हणजे त्याची आपण गिनती सुद्धा करू शकत नाही इतकं. परंतु येशू ख्रिस्त स्वर्गामध्ये आपल्यासाठी काय करत आहे, आपल्या पापाची मध्यस्थी करत आहे. आणि हा जो कृपे म्हणून परमेश्वर येशू ख्रिस्ताद्वारे आपल्या पापाची काय करत आहे, आपल्याला क्षमा करत आहे. म्हणून हा काय आहे सध्या आपल्यावर कृपेचा काळ आहे. तर प्रियजनांनो, त्या कृपेच्या काळाचा आपण काय केलं पाहिजे, जी परमेश्वरानं आपल्याला संधी दिली दुसऱ्या चोराप्रमाणे, तशी ह्या संधीचा आपण देखील उपयोग करून घेतला पाहिजे. आणि कारण काय माहिती आहे का, ख्रिस्ताची सुद्धा इच्छा आहे की आपण आपलं रोजचं पाप कबूल करावं, परमेश्वराला आपल्या जीवनामध्ये स्थान द्यावं. कारण येशूची इच्छा आहे की आपल्या सर्वांचं काय व्हावं, तारण व्हावं, ही परमेश्वराची इच्छा आहे. कुणाचाही नाश होऊ नये म्हणूनच देव आपल्याला रोज एक नवीन संधी देत असतो आणि त्याचा उपयोग आपण सर्वांनी या ठिकाणी घेतलेला घेतला पाहिजे. यावेळेस आपण म्हणूनच ते मग दुसरा चोर काय म्हणत आहे की तू येशील त्यावेळेला माझी आठवण कर, नाही का. आणि त्यानं जी प्रार्थना केली त्या प्रार्थनेची गरज प्रियांनो आपल्याला सुद्धा यावेळेस आहे. आपण देखील आपल्या जीवनामध्ये रोज प्रार्थना केली पाहिजे की देवा तू ज्यावेळेस येशील त्यावेळेला आमची आठवण करायला विसरू नकोस, नाही का नाही. त्यावेळेस आपण वचन वाचूयात. प्रेषितांची कृत्य तिसरा अध्याय आणि एकोणीसाव्या वचनामध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण बघूयात. येशू ख्रिस्ताला प्रियजनांना आपल्या सगळ्यांचं काय करायचं आहे, तारण करायचं आहे. म्हणून आपल्याला तारण मिळावं म्हणून आपण देखील आपले प्रयत्न चालू केले पाहिजे. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, रोज प्रार्थना केली पाहिजे, आपले पाप परमेश्वराजवळ कबूल केलं पाहिजे, नाही का, आणि देवालाच प्रथम स्थान दिलं पाहिजे.
तेव्हा तुमची पापे पुसून टाकली जावी म्हणून पश्चात्ताप करा व वळा, अशासाठी की विश्रांतीचे समय प्रभूजवळून यावे.
हा, म्हणजे या ठिकाणी परमेश्वराने काय सांगितलेलं आहे की पश्चाताप करा आणि मागे फिरा, वळा, तुम्ही देवाकडे वळा, कुठल्याही गोष्टीला स्थान देऊ नका. प्रत्येक आजपर्यंत कळत न कळत झालेले जे पाप आहे त्याची आपण काय केली पाहिजे, कबुली दिली पाहिजे. रोज आपले पाप आपण अंगीकारून परमेश्वराला आपल्या जीवनात प्रथम स्थान दिलं पाहिजे आणि आपल्या पापापासून आपण काय केलं पाहिजे, मागं फिरलं पाहिजे. पुढचं वचन आपण वाचूयात, रोम ते तिसरा अध्याय आणि तेविसाव्या वचनामध्ये काय सांगितलेलं आहे बघूया. रोम तिसरा अध्याय आणि तेविसावं वचन. परमेश्वराला वाटते की आपल्या सर्वांची पापे काय केली पाहिजेत, पुसून टाकली जावी, आपल्यावर एकही पाप नसावा. वाचूयात.
कारण सर्वांनी पाप केले आहे आणि देवाच्या गौरवाला ते अंतरले आहेत.
हा, रोम तीन तेवीस असे सांगते की कारण सर्वांनी पाप केले आहे आणि ते देवाच्या गौरवाला उणे पडले आहेत. म्हणजे सगळे पापी आहेत जगातले, सगळ्यांनी पाप केले आहे आणि म्हणूनच ते काय झालेले आहेत, देवाच्या गौरवाला उणे पडलेले आहेत. तर प्रियजनांनो, आपण आपण काय केलं पाहिजे की ह्याच गोष्टीपासून मागं फिरलं पाहिजे आणि जास्तीत जास्त जेवढं तुम्ही प्रार्थना कराल किंवा रोजचं बायबल वाचाल तेवढं काय होईल, परमेश्वर आपल्या जीवनामध्ये कार्य करेल आणि आपण अंधकारापासून दूर राहू आणि आपले पाप जे आहेत ते कमी होतील. म्हणजे ज्यावेळेला येशू ख्रिस्त येईल त्यावेळेला तो काय करेल, आपल्याला स्वर्गलोकात घेऊन जाईल, नाही का, आपली आठवण त्यावेळेला करेल. मत्तय चार सतरामध्ये काय सांगितलेलं आहे बघूया.
तेव्हापासून येशू घोषणा करीत सांगू लागला की, पश्चात्ताप करा, कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे.
बघा, ख्रिस्ताने ज्या वेळेला जनसेवेला सुरुवात केली होती जगात त्यावेळेला त्यांना पहिला संदेशच लोकांना हेच संदेश सांगत फिरत होता येशू ख्रिस्त की तुम्ही काय करा, पश्चाताप करा, कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. म्हणजे पश्चाताप प्रियजनांनो आपल्या जीवनात किती महत्त्वाचा आहे. पश्चाताप आपल्याला रोज करणं गरजेचं आहे. म्हणूनच येशू ख्रिस्त सुद्धा सांगतोय मत्तय चार सतरामध्ये की तुम्ही पश्चाताप करा कारण स्वर्गाचे राज्य जवळ आले आहे. ख्रिस्ताने जनसेवेला सुरुवात केली त्यावेळी प्रथम त्याने पश्चातापाबद्दलच लोकांना शिकवले. प्रियजनांनो, आज आपल्या सर्वांना देखील पश्चातापाची खूप गरज आहे. म्हणून आता काय केलं पाहिजे आपण, ख्रिस्त जो आहे येशू ख्रिस्त तो लवकरच येणार आहे. मग आपण काय केलं पाहिजे, त्याच्या तयारीसाठी सज्ज राहिले पाहिजे. म्हणून आपण रोज आपला पश्चाताप करूया आणि परमेश्वर येईल त्यावेळेला त्याच्यासाठी आपण काय करूया, तयार राहूया. तर हीच माझी परमेश्वराजवळ प्रार्थना आहे.